नमस्कार मित्रांनो, मी आपला वकील मित्र advocate Kailas Naik, admin court Kacheri social media platform. आपल्याला एक प्रश्न विचारण्यात आलेला होता की सातबारा उतार्यापेक्षा सर्व जे लगत शेतकरी आहेत त्यांची जमीन जास्त आहे आणि ते म्हणत आहेत की मोजणी आपण करू आणि समान 3 हिस्से जे आहे ते आपण करू, तर त्यांना असं म्हणता येईल का, त्यांना असं करता येईल का, याबद्दल आज आपण बोलणार आहोत. जर एखाद्या व्यक्तीची मिळकत जी आहे ती 2 एकर आहे, एखाद्या व्यक्तीची मिळकत जी आहे ती 1 एकर आहे आणि एखाद्या व्यक्तीची मिळकत आहे ती अर्धा एकर आहे. परंतु प्रत्यक्ष वहिवाटीला उतार्यावर ज्या व्यक्तीचं क्षेत्र 20 आर आहे त्यांच्याकडं 30 आर क्षेत्र वहिवाटीला आहे, ज्यांचं 1 एकर आहे त्यांच्याकडं आणखी 1 एकरापेक्षा जास्त वहिवाटीला क्षेत्र आहे. आणि जेव्हा आपण ज्याचं क्षेत्र जास्त असतं त्या व्यक्तीच्या, त्या मालकाच्या मिळकतीमध्ये इतर लगत शेतकऱ्यांनी अतिक्रमण केलेलं असतं आणि जेव्हा आपण त्यांना अतिक्रमित क्षेत्राची मागणी करतो तेव्हा ते मालकी हक्काबद्दल वाद घालतात, कब्जाबद्दल वाद घालतात. आणि जसं की या प्रश्नामध्ये विचारलेलं आहे की ते म्हणतायत की तिघाचं समान क्षेत्र करू, तर असं करता येईल का? अर्थात जर का सर्वांची संमती असेल आणि ज्या व्यक्तीच्या मालकीचं ते क्षेत्र आहे, म्हणजे जो 2 एकरवाला आहे आणि त्यांची इच्छा असेल की आपलं काही क्षेत्र हे त्या दुसऱ्या व्यक्तीला द्यावं, तर ते रजिस्टर दस्ताद्वारे ती मिळकत त्यांना देऊ शकतात, ते क्षेत्र त्यांना देऊ शकतात. परंतु ज्यांच्या ताब्यात ते क्षेत्र आहे ते असं म्हणू शकत नाहीत किंवा त्या मिळकतीच्या मालकाला भाग पाडू शकत नाहीत की आपण समान हिस्से करावे, कारण समान हिस्से करणं न करणं हे त्या मिळकतीच्या मालकावर अवलंबून असतं. आणि आता माझं क्षेत्र जास्त आहे, 2 एकर आहे, मला वहिवाटीला प्रत्यक्षात ते क्षेत्र कमी पडतंय आणि ते क्षेत्र शेजाऱ्याच्या ताब्यामध्ये आहे, ही सुद्धा ॲडमिटेड पोझिशन असेल, म्हणजे मान्य कबूल असलेली परिस्थिती असेल, तर तो जर व्यक्ती म्हणत असेल की माझ्या उतार्यापेक्षा जास्त क्षेत्र जे आहे ते मला वाढवून द्या आणि माझं एवढ्याच मालकी, हे वाढलेलं क्षेत्र पण माझ्याच मालकीचं आहे, मी ते तुम्हाला देणार नाही, असं तो म्हणत असेल, तर त्या मूळ मालकावरती अवलंबून आहे की ते क्षेत्र सोडून द्यायचं का ते क्षेत्र परत मिळवायचं. आणि परत मिळवायचं असेल तर अर्थातच कब्जा मागणीसाठीच्या दाव्याचा पर्याय जो आहे तो त्या मूळ मालकाकडं उपलब्ध असतो. त्यामुळं असं काही कोणता कायदा नाही की आपल्या मालकीचं क्षेत्र शेजाऱ्याच्या एखाद्याच्या क्षेत्र ताब्यामध्ये असेल आणि शेजाऱ्याच्या ताब्यामध्ये आहे म्हटल्यानंतर त्याला ते मालकी हक्कानं आपण देऊन टाकावं लागेल किंवा त्यांच्या बेकायदेशीररित्या ताब्यात आहे म्हणून ते त्या मिळकतीचे मालक झाले, तर असं कायद्यात नाही. जो मालक आहे तो आपलं क्षेत्र जर दुसऱ्याच्या ताब्यात असेल तर त्याचा ताबा मिळावा म्हणून ताबा मागणीसाठीचा दावा दाखल करू शकतो आणि ज्याच्या ताब्यात आहे तो असं त्या मालकाला म्हणू शकत नाही की मग समान वाटण्या करा तर मी क्षेत्र ताब्यात देतो, माझ्याकडे 10 आर क्षेत्र अतिक्रमित आहे त्यातलं मी 5च देतो, उर्वरित 5 मी देणार नाही, किंवा तसा काही मी कोर्टात जाईन, मला ते क्षेत्र मिळेल, तर असं होणार नाही. ज्याची मालकी आहे त्याला कब्जासुद्धा स्वतःचा ठेवण्याचा अधिकार आहे आणि त्याच्या कब्जाला कोणी हरकत केली, त्याच्या कब्जातलं क्षेत्र जर का इतरांनी कोणी घेतलेलं असेल तर तो ते क्षेत्र परतसुद्धा कब्जा मागणीचा दावा दाखल करून मिळवू शकतो. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास या व्हिडिओला एक लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. आपण जर कोर्ट कचेरी या YouTube चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल आणि अद्याप आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. आपण जर हा व्हिडिओ Facebook आणि Instagramवर पाहत असाल आणि अद्याप आपण आमच्या Facebook आणि Instagramच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो केलेलं नसेल तर फॉलोसुद्धा जरूर करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आम्ही अशीच महत्त्वपूर्ण माहिती ही तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. धन्यवाद.